तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या अठरा नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये आपल्याला भारी असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. आपल्याला इथे असं दिसतंय की जानकी ऋषिकेश यांची मैत्री होते हे मकरंदला समजतं. हे बघून मकरंदचा पारा चढतो. जानकीने एखाद्या मुलाशी मैत्री करावी हे त्याला काही सहन होत नाही. तो आपल्या घरातल्या सगळ्या वस्तू फोडून टाकत असतो, तोडून टाकत असतो आणि मोठमोठ्याने रडत बसलेला असतो. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये गेल्यावर मकरंद आधी हेच काम करतो. तो जानकीला समजवायचा प्रयत्न करतो. तो जानकीला म्हणतो, जानकी अगं ऐक जरा, तुला कशी गोष्ट कळत नाहीये ही. अगं कशावरून तो रिक्षावाला आणि तो ऋषिकेश दोघं मिळालेले नसतील? जानकीचा पूर्ण विश्वास असतो. जानकी म्हणते, नाही मकरंद, असं नाही होऊ शकत, ऋषिकेश खूप चांगला आहे. मकरंद जानकीचे दोन्ही हात धरतो आणि तिला मोठमोठ्याने ओरडायला लागतो. मकरंद म्हणतो, हे बघ जानकी, तुला माहिती नाहीये, ही असली लोकं असतात ना ऋषिकेश सारखी, ती मैत्री करण्याच्या लायकीची नसतात. तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो. ऋषिकेश हा सगळा प्रकार बघतो. ऋषिकेशला कळतं की नक्कीच काहीतरी गडबड आहे. मकरंद ऋषिकेशला बघतो आणि जानकीला सोडतो. ऋषिकेश आल्यामुळे जानकी सुटली म्हणून जानकीला जरा बरं वाटतं आणि जानकीला कोणकोण लागलेली असते की मकरंद आपल्या बाबतीत पॉझिटिव्ह झाला आहे आणि ही चांगली गोष्ट नाहीये. जानकी त्याच्यापासून चार हात कशी लांब राहते हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात अशी होते की जानकी नेहमीप्रमाणे ऑफिसला येते आणि आपली कामं करत असते. मकरंद मीटिंगसाठी बाहेर गेलेला असतो. ऋषिकेश ऑफिसमध्ये येतो आणि जानकी त्याला अडवते. जानकी ऋषिकेशला बघते आणि त्याला विचारते, तुझं इथे काय काम आहे? ऋषिकेश म्हणतो, मला मकरंदला भेटायचे, माझं महत्त्वाचं काम आहे. जानकी म्हणते, मी तुला आतमध्ये जाऊ देऊ शकत नाही, कारण सर आतमध्ये नाही आहे आणि त्यांनी मला सांगितलंय की कोणी आलं तरी काम काय आहे ते विचारायचं. आता तू काय काम आहे ते मला आधी सांग. ऋषिकेशाचं काय काम आहे ते सांगतो. ऋषिकेश म्हणतो, मला एका मोठ्या मैदानामध्ये एक मोठा इव्हेंट ठेवायचा आहे आणि त्यासाठी मी मकरंदला भेटायला आलोय. जानकी म्हणते, ठीक आहे, मी आधी विचारते सरांना. जानकी मकरंदला फोन लावते आणि ऋषिकेश आलाय, त्याला बॉक्स क्रिकेट हा इव्हेंट ठेवायचा याबद्दल सांगते. मकरंद तिला सांगतो की चालेल, आपण हा इव्हेंट करू, त्याच्याकडून सगळे डिटेल्स घे आणि जागा पण बघून ये. जानकी ठीक आहे म्हणते आणि फोन ठेवून देते. ती ऋषिकेशला सांगते की मला तुमच्यासोबत यायचे, जागा बघायची. ऋषिकेश लगेच इथून निघतो. जानकी त्याच्या मागे धावत जाते. ऋषिकेश तिला बाईकवर बसायला सांगतो. जानकी म्हणते, नाही हा, मी अजिबात बाईकवर वगैरे बसणार नाहीये, मला पत्ता सांग, माझी मी एकटी येईन. ऋषिकेश तिला म्हणतो, अगं तुला नाही सापडणार, तू नवीन आहेस ना इथे, तू माझ्या गाडीवर बस, मी तुला घेऊन जातो. जानकी काही ऐकायला तयार नसते. मग त्यामुळे ऋषिकेश तिला वरवर पत्ता सांगतो. तो फक्त एवढंच सांगतो की मुळशी गावाच्या बाहेर एक मोठं ग्राउंड आहे, तिथे तू ये. ऋषिकेश निघून जातो. जानकी म्हणते, आता ह्याने काय सांगून गेलाय, मुळशी गावाच्या बाहेर एक मोठं ग्राउंड आहे, हा असं कुठे पत्ता असतो का? जानकी तरी पण ठरवते की आपण तिथे जायचं. जानकी एक रिक्षा बोलवते आणि त्या रिक्षावाल्याला सांगते की मी या गावात नवीन आहे, मला याबद्दल काहीच माहिती नाही आहे. मुळशी गावाबाहेर एक मैदान आहे मोठं, तिथे जायचे, येणार का तुम्ही? रिक्षावाला जानकीकडे एकदम घाणेरड्या नजरेने बघतो आणि तिचा गैरफायदा घ्यायचा ठरवतो. रिक्षावाला जानकीला रिक्षात बसायला सांगतो. जानकी रिक्षात बसते आणि रिक्षा चालू होते.
तर इथे नानांना समजलेलं असतं की सुमित्राने ऋषिकेशला पाच लाख रुपये दिलेत. नाना सुमित्राला ओरडत असतात, खूप चिडचिड करत असतात. ऋषिकेश वाया गेलाय, त्याला पाठीशी घालू नको हे सगळं सांगत असतात. पण सुमित्रा ती सुमित्राच, ती आई. सुमित्रा सपोर्ट करते आणि ऋषिकेश किती चांगला आहे, पाच लाख रुपये दोन दिवसात कमवून देणार आहे हे सांगते. नाना म्हणतात, अगं असं कुठलं काम आहे जे पाच लाखाचे डबल दहा लाख रुपये होतील आणि तो पाच लाख आपल्याला परत आणून देईल, जरा विचार कर. सुमित्रा काही नानांचं ऐकायला तयार नसते. सुमित्रा नानांवरती रागवते आणि बाहेर निघून जाते. तर इथे जानकी रिक्षामध्ये बसलेली असते. दुपारी जे रिक्षात बसलेली ती रात्र झाली अजून ती मुळशी गावाबाहेर पोहोचलीच नाही म्हणून तिला डाऊट येतो. ती त्या माणसाला विचारते, आपण इथे कुठे आलोय, हे तुम्ही मला कुठे आणलंय? रिक्षावाला काही सांगायला तयार नसतो. जानकीला संशय येतो की हा रिक्षावाला गैरफायदा घ्यायचा प्रयत्न करणार आहे. जानकी मोठमोठ्याने ओरडते. रिक्षावाला म्हणतो, काही फायदा नाहीये, तुझी मदत करायला इथे कोणीच येणार नाही, किती ओरडायचं तेवढं ओरड. रिक्षावाला रिक्षा काही थांबवायला तयार नसतो. रिक्षा थोडी पुढे गेल्यावरती अचानक रिक्षा थांबते. ऋषिकेशची गाडीमध्ये उभी असते आणि त्याच्यावरती ऋषिकेश झोपलेला असतो. जानकी पटकन रिक्षातून उतरते आणि ऋषिकेशकडे धावत येते. ती ऋषिकेशला म्हणते, मला वाचवा, हा रिक्षावाला बघा कसा माझ्याकडे घाणेरड्या नजरेने बघतोय. ऋषिकेश जानकीला म्हणतो, मी तर तुला बाईकवर बस म्हटलं होतं, तेव्हा तर तू बाईकवर बसली नव्हतीस, मग जा रिक्षाने आली आहेस ना तू, काय करायचं ते कर. जानकी खूप विनवण्या करते. रिक्षावाला जानकीचा हात धरतून तिला फरफटत घेऊन जाणार असतो. जानकी पुन्हा ऋषिकेशला म्हणते, प्लीज मला वाचवा ना, मी एकटी आहे आणि हा रिक्षावाला माझ्याकडे घाणेरड्या नजरेने बघतोय. ऋषिकेश म्हणतो, काय म्हणालीस तू, एकटी? तू एकटी वगैरे नाहीये, तुझ्यामध्ये हिंमत आहे. अगं तुझ्याकडे काही नसलं ना तरी पायात चप्पल आहे, ती चप्पल काढ आणि मार त्याला. आज मी वाचवेल ग तुला, पण पुढच्या वेळेस तुला कोण वाचवायला येईल? कोणाकडे मदत मागायची नाही, आपले हात आपले शस्त्र आहेत, मार त्याला. जानकी पायातली चप्पल काढते आणि रिक्षावाल्याला खूप मारते. तो रिक्षावाला रिक्षामध्ये बसून तिथून पळून जातो. ऋषिकेशच्या बोलण्यामुळे जानकीला हिंमत आली म्हणून जानकी thank you म्हणायला जाते. ऋषिकेश म्हणतो, thank you वगैरे काही बोलू नकोस, पुढच्या वेळेस वाट बघू नको, वाट लाव, कळलं? जानकी हो म्हणते. ऋषिकेश जानकीला म्हणतो, ही बघ, हीच ती जागा आहे, इथे एक मोठा टेंट लावायचा आहे आणि शेतकऱ्यांसाठी एक मोठी स्पर्धा मी ठेवणार आहे, त्याच्यामध्ये बॉक्स क्रिकेट वगैरे अजून खूप काही काही असणार आहे. तुझ्या बॉसला सांग की इकडेच सगळं लावायचं आहे टेंट. आता तुला दिसणार नाही, अंधार आहे, पण उद्या मी फोटो घेऊन नक्कीच ऑफिसमध्ये येतो, तेव्हा पुढचं प्लॅनिंग करू. ऋषिकेश शेतकऱ्यांचा एवढा विचार करतोय, त्यांच्यासाठी ही स्पर्धा ठेवतोय, इव्हेंट ठेवतोय, हे ऐकून जानकी इम्प्रेस झालेली असते. जानकीच्या मनात ऋषिकेशबद्दल आदर निर्माण झालेला असतो. जानकी स्माईल करत ऋषिकेशकडे बघत असते. ऋषिकेश तिला म्हणतो, चल गाडीवर बस, का रिक्षाने येतेस? जानकी गाडीवर बसते. ऋषिकेश जानकीला तिच्या घरी सोडतो.
जानकी गाडीवरून खाली उतरते आणि आत जात असते. जानकीला मनापासून वाटतं की आपण ऋषिकेशला thank you म्हटलं पाहिजे. जानकी ऋषिकेशला thank you बोलायला येते. दोघंही गप्पा मारतात आणि दोघांची चांगली मैत्री होते. दोघं हसत असतात, एकमेकांना टाळ्या देत असतात आणि मकरंद हे सगळं लांबून बघतो. तो खूप भडकतो. मकरंद मनात म्हणतो, जानकी तू हे बरोबर केलं नाहीयेस, मला या सगळ्याचा खूप त्रास होतोय. त्या ऋषिकेशच्या बाईकवरती तू बसायला नको होतं. मकरंद खूप चिडतो आणि तिथून निघून जातो. तर इथे जानकी घरामध्ये जात असते आणि तिला प्रिया दिसते. प्रिया ही तीच ज्यांच्या घरात जानकी राहते त्यांची मुलगी. ती आपल्या बॉयफ्रेंडला भेटायला येते आणि तिने बॉयफ्रेंडसोबत मिळून ठरवलेलं असतं की दुसऱ्या दिवशी मुंबईला जायचं, घरातले सगळे पैसे चोरायचे आणि पळून जायचं. जानकीने सगळं ऐकलेलं असतं. जानकी त्या मुलीला समजवायला जाते, पण ती मुलगी म्हणजे प्रिया काही ऐकून घेत नाही. ती जानकीला चोरडते, तिला धमकावते आणि तिला सांगते की पुन्हा माझ्या नादी लागू नको आणि माझ्या आईवडिलांना याबद्दल काही सांगू नको. ती मुलगी आतमध्ये निघून जाते. जानकीला हे सगळं काही पटत नाही. तर इथे मकरंद घरी येतो. जानकी त्या ऋषिकेशच्या गाडीवर बसली होती हे त्याला काही सहन होत नाही. त्याला पुन्हा पुन्हा ते आठवत असतं. मकरंदला खूप त्रास होतो. तो आपला आरसा फोडून टाकतो, मोठमोठ्याने ओरडत असतो आणि रडत असतो. मकरंद तेव्हाच ठरवतो की जानकीशी याबद्दल बोलायचं. मकरंद विचार करतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर अठरा नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये सयाजीला समजतं की ऋषिकेश शेतकऱ्यांसाठी एक कार्यक्रम ठेवतोय. सयाजी खूप चिडचिड करत असतो. ऐश्वर्या विचारते, डाडा काय झाले, काय एवढं चिडचिड करताय तुम्ही? सयाजी म्हणतो, तो ऋषिकेश एका मागोमाग एक कार्यक्रम ठेवतो शेतकऱ्यांसाठी, गावातल्या लोकांना आपल्या बाजूने करून घेतोय तो आणि पैसा सुद्धा ओढून घेतोय. मला हेच होऊ द्यायचं नाहीये, काहीतरी करून मला हा इव्हेंट बंद पाडायचा आहे. ऐश्वर्या विचार करते की आपल्या वडिलांना कशी मदत करता येईल. तर इकडे मकरंद ऑफिसला आलेला असतो आणि तो जानकीला बोलवून घेतो. मकरंद जानकीला काल काय झालं होतं याबद्दल विचारतो. जानकी तिच्यासोबत काय काय घडलं ते सगळं सांगते. मकरंद म्हणतो, जानकी तुला एक गोष्ट कशी कळत नाहीये ग, कशी लक्षात येत नाहीये? अगं कशावरून तो रिक्षावाला आणि तो ऋषिकेश मिळालेले नसतील? जानकी म्हणते, मकरंद तसं काही नाहीये, मला माहिती आहे ऋषिकेश खूप चांगला आहे. मकरंद म्हणतो, हेच तुला कळत नाहीयेत, तू माणसं ओळखायला चुकतेस. तो जानकीचे दोन्ही दंड धरतो आणि जोरात तापतो. तो जानकीला खूप मोठमोठ्याने ओरडत असतो. तो जानकीला म्हणतो, जानकी त्या ऋषिकेश सारखी माणसं मैत्री करण्याच्या लायकीचे नसतात. तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो. ऋषिकेश हा सगळा प्रकार बघतो. ऋषिकेशला कळलेलं असतं की हा मकरंद काही चांगला माणूस नाहीये आणि जानकी त्याच्या ऑफिसमध्ये अडकली आहे. तर जानकीलाही मनातून कळलेलं असतं की मकरंद आपल्या बाबतीत पॉझिटिव्ह झालाय आणि हा काही चांगला साईन नाहीये.